Solapur Hyderabad महामार्गावरील इटकळजवळ एका अपघातात महिला गंभीर जखमी झाल्याने तात्काळ इटकळ येथील टोल नाक्यावरील नॅशनल हायवेच्या ॲम्ब्युलन्समध्ये उपचारासाठी सोलापूरकडे पाठविण्यात आले. ती ॲम्ब्युलन्स सोलापुरातील जुना बोरामणी नाका मार्केट यार्ड गेट नंबर 2 जवळ बंद पडली. तर ॲम्ब्युलन्स बंद पडल्याचे पाहताच स्थानिक नागरिकांनी तत्काळ ॲम्ब्युलन्सला धक्का देऊन चालू करण्याचा प्रयत्न केला, परंतु दुर्दैवाने ॲम्ब्युलन्स चालू झाली नाही. ॲम्ब्युलन्स बंद पडल्यानंतर तात्काळ ॲम्ब्युलन्स चालकांनी काहीही विलंब न करता 108 या रुग्णवाहिकेस माहिती देण्यात आली व ॲम्ब्युलन्स घटनास्थळी दाखल झाली. त्यामुळे जखमी महिलेला पुढील उपचाराकरिता पाठविण्यात आले.
बंद पडली ते ॲम्ब्युलन्स, तिच्या शिफ्ट करायला. ते ॲम्ब्युलन्स बंद पडली, तिच्या शिफ्ट केले.
अरे बाप, कुठं घटना?
ॲक्सिडेंट झालेला आहे.
कुठं?
हैदराबाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.